सोळा कोटी रुपयांचे इंजेक्शन दिलेल्या वेदिका शिंदेची मृत्यूची झुंज अखेर अपयशी. Spinal muscular atrophy type one या दुर्मिळ आजाराने ग्रासलेल्या वेदिका सौरभ शिंदे या अकरा महिन्याच्या चिमुकलीचे रविवारी एक ऑगस्टला निधन झाले. विशेष म्हणजे तिला दीड महिन्यापूर्वी सोळा कोटी रुपयांचे इंजेक्शन देण्यात आले होते. तिच्या अचानक निधनामुळे भोसरी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. वेदिका हिला जन्मताच दुर्मिळ आजार होता. उपचारासाठी तिला पुण्यातील खाजगी रुग्णालयात झोलगेन्स्मा हे सोळा कोटी रुपयांचे इंजेक्शन देण्यात आले होते. तिच्या उपचारासाठी लोकवर्गणीतून निधी उभारण्यात आला होता. तिच्यासाठी अमेरिकेतून इंजेक्शन मागवले होते. त्यावरील सहा कोटी रुपयांचे आयात शुल्क केंद्र सरकारने माफ केले होते. पंधरा जून रोजी वेदिकाला इंजेक्शन दिले तेव्हापासून तिच्या प्रकृतीत सुधारणा झाली होती. मात्र रविवारी सायंकाळी खेळत असताना तिला श्वास घेण्यात त्रास होऊ लागला. तिला तत्काळ खाजगी रुग्णालयात दाखल केले, पण सहाच्या सुमारास तिचे निधन झाले.